शेतकरी बांधवांनो, आज आम्ही 21 शुगर्स युनिट क्रमांक 2च्या कार्यक्षेत्रामध्ये ऊस जात ओळखण्यासंदर्भात जे आहे ते शेतकऱ्यांसाठी सुद्धा आणि आमच्या फील्ड स्टाफसाठी सुद्धा प्रशिक्षण आयोजित केलेलं. या प्रशिक्षणासाठी जे आहे ते मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव चे सेवानिवृत्त ऊस विशेषज्ञ डॉक्टर भरत रासकर साहेब जे आहे ते इथं मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. तर आमचे शेतकरी महोदय आहेत, ऊस पुरवठादार शेतकरी महोदय आहेत. तर आधी आमचे विभाग प्रमुख कुठे आहेत? गटप्रमुख आणि विभाग प्रमुख. गटप्रमुख कोण आहेत? या इकडे. गटप्रमुखांनी तुम्ही सांगायचंय की ज्यावेळेस त्यांना तुम्ही म्हणलात तुमची जात 86032 नाही येते, यांचं काय म्हणजे रिॲक्शन होतं हे सांगा.
त्यांचं म्हणणं हे पांढरा 86032 आहे.
ओके, म्हणजे तुमच्यावर पण समाधान झालं नाही म्हणून तुमच्यावर समाधान न झाल्यामुळं विभाग प्रमुख साहेबांकडे सुद्धा ते गेले. तुमच्याबद्दल काय, तुमचं काय, त्यांनी काय म्हणले तुम्हाला?
तीच सांगते ते 86032 आहे म्हणून. पांढरा 86032.
माझा पांढरा 86032 असं असं तुम्ही दोघाला म्हणले का? म्हणले होते. म्हणजे त्यांच्यावर काय विश्वास नाही तुमचा? हा 86च का असं तुमचं काय मत आहे? कशाहून 86 आहे? ओरिजिनल 86 कसं आहे माहिती आहे का तुम्हाला?
माहित नाही.
ते कुठून आणलं सांगा ना. 86 कोण म्हणलं तुम्हाला?
कुठून आणला सांगा ना.
ते आम्ही इथून आणलेलं नदीच्या पलीकडून.
नदीच्या पलीकडून आणलं आणि त्या शेतकऱ्याने सांगितलं 86 म्हणून तुम्ही लावलं.
शेतकऱ्याचं नाव, त्या शेतकऱ्याचं नाव
हो.
काय व्हायला शेतकरी बांधवांनो, अडचणी अशा आहेत की ऊस व्हरायटीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भेसळ झालेली आहे आणि ह्या भेसळ झाल्यामुळं कार्यक्षेत्रामध्ये किंवा सगळीकडं काय झालेलं आहे की जे रोग आहेत जे ऊसामध्ये यायला नाही पाहिजे किंवा तो रोग जर आला तर पुढं भविष्यामध्ये ऊसाचं क्षेत्र पूर्णपणे बर्बाद होण्याची शक्यता इथं निर्माण झाली आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांना जागृत करणं गरजेचं आहे.
दत्ताराव गव्हाणे.
आणि त्याच अनुषंगानं रासकर साहेब सुद्धा आता आपल्याला मार्गदर्शन करतील किंवा चाबूक कानीला बळी पडणाऱ्या ज्या जाती आहेत त्या जर अशाच लागवड करत राहिलो तर त्याचा जो काही इनाकलम पडणार आहे त्याच्यामुळं काय भविष्यात नुकसान होऊ शकतं. आणि आमच्या शेतकरी बांधवांना ओरिजिनल 86032 आणि हा जो काही ऊस हे म्हणतायत तो कोणता आहे आणि त्याचे काय वैशिष्ट्य आहेत, त्याच्यामुळं काय नुकसान होऊ शकतंय, तर त्या संदर्भात आपण थोडंसं आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं.
तर शेतकरी मित्रो, हा 86032 हा जो ऊसाचा वाण आहे, 1996 साली पाडेगावच्या ऊस संशोधन केंद्रात 62198 आणि 671 या दोन जातीचा क्रॉस केला आणि त्याच्यातून या ऊसाच्या वाणाची निर्मिती केली. जवळपास 30 वर्ष झाली हा महाराष्ट्रावर हा वाण राज्य करतोय. जवळपास नाही म्हटलं तरी 65 ते 70% क्षेत्र या एकाच वाणाखाली आहे. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण जर पाहिलं, टप्प्याटप्प्याने जर पाहू, ही पानं जी आहेत तलवारीसारखी अशी सरळ वाढलेली आहेत, पण शेवटचे जे 6 इंचाचं पान आहे ते खाली झुकतंय थोडंसं, ते टोक आहे ते थोडंसं झुकतंय. पानाच्या टोपणावर, याला टोपण म्हणू आपण, या पानाच्या टोपणाचा रंग जर पाहिला हा थोडासा तांबूस कलरचा आहे, अंजेरी कलरचा हा याचा रंग आहे.
अण्णा.
आणि ऊसाच्या कांड्यांचा जो रंग आहे हा सुद्धा थोडासा तांबूस रंगाचा. हा ऊस जसा मोठा होईल तसं याला थोड्याशा भेगा पडलेल्या दिसतात. सांगायचं तात्पर्य असं की 86032 या ऊसामध्ये ऊसाची संख्या, अपेक्षित ऊसाची संख्या एकराला 45,000 ऊस आपल्याला मिळू शकतात. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपलं 150 टनापेक्षा एकरी जास्त उत्पादन काढलेले आहे त्यांनी याच जातीचा वापर केलेला आहे. या जातीचं एकराचं रेकॉर्ड आहे 178 टन एकराला शेतकऱ्यांनी, सांगली जिल्ह्यात लटपटे नावाचा शेतकरी आहे त्यांनी एवढं उत्पादन काढलेलं आहे. आता याच्यामध्ये <clears throat> तुम्ही जर पाहिलं तर कांड्याचा रंग तांबूस आहे, ऊसाची संख्या चांगली आहे. जवळपास एका ऊसाला 62 कांडी पडलेली आहेत. बारामती एका एका शेतकऱ्याच्या शेतावर आम्ही ज्यावेळेला मोजली तर एका ऊसाला 62 कांडी मोजलेली आहे. ऊसाचं वजन जर आपण पाहिलं, सांगा एका कांडीचं वजन जर 100 ग्रॅम भरलं तर 62 कांड्यांचं वजन किती होईल तुम्ही सांगा? हा,
62 गुणिले 100 ग्राम करायचं, किती होतंय?
6 किलोच्या, म्हणजे
6000 ग्रॅम झालं. 6000 ग्रॅम म्हणजे 6 किलो झालं.
एक ऊस 6 किलोच्या दरम्यान पडू शकतो. म्हणजे आपण जर सेंद्रिय खताचा जर याला पुरेपूर वापर केला, याला खाली जर पाहिलं मुळाची संख्या जी आहे, मुळाचा व्याप असा मोठा आहे. हा ऊस जरी लोळला तरी हा मोडत नाहीये, खालून परत वाढीला सुरुवात करतो. म्हणजे ह्या ऊसाचं वैशिष्ट्य हे आहे. दुसरं म्हणजे या ऊसाला कांड्यांची संख्या आपण पाहिली, हा आकार आहे दंड गोलाकार आहे, सिलेंडर टाईप आहे. जवळपास 9 इंचापर्यंत शेतकऱ्यांनी लांबीची कांडी काढलेली आहे. आता या ठिकाणी आपण बघतो काही कांडी 4 इंचाची, काही 6 इंचाची, 9 इंच लांबीपर्यंत शेतकरी गेली आहे. त्याची गोलाई जर आपण पाहिली तर साधारणपणे डायमीटर, याचा डायमीटर जो आहे व्यास 3 सेंटीमीटर पर्यंत व्यासाचा आपल्याला हा ऊस मिळालेला आहे.
आलो 2 मिनिटात आलो. 2 मिनिटात आलो आलो.
एका बेटामध्ये 40-40 ऊस शेतकऱ्यांनी काढलेले आहेत.
यायलो लगे आलो.
अशा प्रकारे हा जो वाण, याला कुठल्याही प्रकारचा आजार, आता आजारामध्ये रोग आहेत, तुम्हाला कोणकोणते रोग माहिती आहे?
यायलो लगे यायलो.
कानी माहिती आहे,
कानी झाली का तुमच्या रानात?
काय झाली झाली.
कोणत्या ऊसात झाली? त्या का ह्या?
मग या ऊसाला कानी नाहीये, लाल्या नाहीये, लाल कूज म्हणतो ना आपण, ती लाल कूज नाहीये, कानी नाहीये, गवताळ देठ नाहीये, पानं पिवळी पडायचा रोग नाहीये, कांडे कीड, शेंडे कीड, अगदी बुडख्याला सुद्धा कीड लागते. याचप्रमाणे सुरुवातीला सुद्धा एक खोड कीड लागते. असे कोणत्या प्रकारच्या किडीचा याला अटॅक नाही, खवले कीड नाही, पिठ्या ढेकून नाहीये. म्हणजे अशा प्रकारचा हा वाण आहे. कारखाना आणि शेतकरी या दोघांच्याही पसंतीला उरलेला आहे. आज महाराष्ट्रातली जी कारखानदारी चालू आहे ते एकाच वाणामुळे चालू आहे. आणि अशा प्रकारे आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जो नवीन वाण तुम्ही आणलेला आहे तो वाण बदलला पाहिजे.
शिंदे साहेब.
त्या जागी आपला 15012 हा जो वाण दिसतोय तो किंवा 86032 असा वाण वापरला पाहिजे.
एक बंद लावायची.
निश्चितच तुम्हाला 86032 पासून फायदा होईल. या ठिकाणी आपण पाहिलं तुमच्याकडे बरेचसे बेण्यामध्ये भेसळ आहे. चांगल्या प्रकारचं बेणं वापरा आणि त्याचे चांगलं उत्पादन मिळेल.
आता हे 62 175च्या बाबतीत काय म्हणणं आहे त्यांना एक सांगा ना, ते तो का नाहीये, 86 का नाहीये ते म्हणतात, त्याच्या ओळखुना काय आहे,
आता तुम्हाला सांगितलं तांबूस रंग आहे, टॉपनव आहे का, आलं का लक्षात?
त्याचा आहे का तसा?
त्याचे डोळे बारीक आहेत, गोल आहेत.
बघा बघा ह्याचे तुमच्या ऊसाचे आहेत का तसे सांगा, हा आहेत का नाही?
डोळे बघा कसे आहेत बघा ना.
कम्पॅरेटिव्ह करा, फरक बघा, हे तुम्हाला कळालं पाहिजे. ह्याचा डोळा साहेब म्हणते तसं हे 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 डोळा, हे डोळा आणि ह्याचा डोळा कुठे आहे? त्याचा डोळा आहे का नाही असा इथं नामासारखी एकदम, हा त्याच्या समोर पन्हाळ आहे, इथं आहे का ते नाही?
टोकदार आहे बघा.
म्हणून हा 8632 आहे का नाही? ही आहे का नाही?
तो नाही.
आहे का नाही?
आहेत म्हण, आहेत म्हणते ते.
आता आम्हाला हा 62 175 आहे, त्याच्यामुळे ह्याची लागवड जास्त, कानी जास्त झाली.
नाही
कानीचं काय साहेब सांगा ह्यांना.
आता कहाणी जी आहे त्याला म्हणतो, जर
1821 आहे.
नाही सारखंच आहे.
आपण ऊसाच्या बेण्याला बीज प्रक्रिया केली नाही तर कहाणीचा रोग उद्भवतो. आणि बीज प्रक्रिया करायची जर म्हटली तर ओव्हनमध्ये ऊस घालतात आणि ती बीज प्रक्रिया करतात, त्याच्यामुळे गवताळवाढ आणि कहाणी जी आहे ना त्याचा बंदोबस्त करता येतो. ते काही तुमच्याकडे नाहीये.
दुसरा पर्याय नाही. कानी जर वाढत गेली, जसं कापूस संपत आला, सोयाबीन संपत आली, तशी परिस्थिती होऊ शकते.
कारखाने बंद पडू शकतात या अशा जाती जर आल्या तर.
हा, चवडीला कमी असलेली जात आहे. पांगशा फुटतात जास्त, बरोबर आहे. हे सुद्धा
इकडून इकडे चला आता, इकडून इकडे चला, इकडून इकडे चला.
म्हणजे आपल्याला ट्रेनिंगला घ्यावं
कोणती जात आहे?
करा.
आता हीच आहे आपली 15012.
साहेबांनी तयार केलेली जात आहे.
हा साहेबांना बघा.
नाही, हे बी आमच्याकडे
आता हे काय बघा ओरिजिनल सीडच तयार केलेली.
तयार केलेली. पण ही 15-0-12 आहे. आचार्य टाकले बऱ्याच जणांना लावलं ते म्हणजे 15-0-12.
दाखवा ना मग ते, चला.
हा आपण त्या दिवशी बघितलं जगन आबाचा.
अजून दुसरं नवीन आणलंय त्याचं नाव मला
1300.
ते आहे का?
आणा उपटून लगेच व्हरायटी होती, लगेच बेन ऐकतोच आम्ही त्यांनी.
किती लांब आहे?
तिथून येऊन जा.
ती आणायची का इकडून कुठं?
चला आता आपण एकसारखे.
ते बी आणा ना आपले.
आचार्य टाकायला आपण त्यांनी बघितलं होतं जगन आबाचा. म्हणजे 15-0-12 म्हणून शकतो असा ऊस नाही.